सुमित, तू गाव नंबर लावशील त्या सांग.
तुम्ही चायनीज खाली.
आम्ही तुझा नंबर लावला, तू गाव लावशील लग्नाचा नाही. अरे तुझी पण सेटिंग चालू असेल कुठेतरी, तू का नाही बोलते? इकडे गणपती बाप्पाची बहिणीस ए कशी नाचत होती रात्री सांग ना, नाचत कशी होती? अरे मी जाम मिस केला नाही का व्हिडिओ बघितल्यावरती. पिल्लू जेव, तिकडे बघ, इकडे बघ, कविता पाटील आता इकडे बघ, आता बोल काहीतरी. लाजली लाजली आता. नमस्कार, मी कविता तुमच्या सगळ्यांचे कविता पाटील ब्लॉगमध्ये आपणापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, दीड दिवसाच्या गणपती बाप्पांच्या दर्शनाला आम्ही गेलेलो. तर त्या व्हिडिओचा मी इंट्रोच दिला नव्हता, मग तुम्हाला बरं समजणार नाही कुठे गेलेलो, कोणाच्या घरी गेलेलो. तर मंडळी आम्ही गेलेलो यांच्या काकांच्या मुलीच्या घरी, त्यांच्या घरी दीड दिवसाचा गणपती बाप्पा असतो, तर तिकडे गेलेलो. त्याच्यानंतर मग आमच्या गावामध्ये आमचे जे स सासू सासरे लागतात ना, त्यांच्या घरी गेलेलो. तर छान असा ब्लॉग एन्जॉय करा. त्याच्यानंतर पाच दिवसाच्या गणपती बाप्पांचे जागरणाचा दिवस होता काल, तिथे पण गेलेलो आमच्या धीरांच्या घरी. तर ती क्लिप थोडीशी मी शूट केलेली आहे, तर ती पण याच व्हिडिओच्या पुढे मी अटॅच करेन. तर ब्लॉगमध्ये आता सगळ्यांनी कंटिन्यू राहा. आणि ब्लॉग एकदम छोटासाच झालेला आहे, काहीतरी सात आठ मिनिटाचाच ब्लॉग आहे, तरी तरीसुद्धा तो तुम्ही पहा आणि मस्त एन्जॉय करा ब्लॉग. आणि हा तुम्हाला ब्लॉग कसा वाटला ते मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. तर चला आता ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि छान असा आमच्या नंदेच्या घरचा गणपती बाप्पाचं तुम्हीसुद्धा दर्शन घ्या आणि पूर्ण ब्लॉग एन्जॉय करा. ओके, सो चलो आता.
तिकडे यायचा जातो तो साडे दहा वाजता हो.
तेव्हा दिसते का?
तो पावणे अकरा वाजता सकाळी तिला प्रॉब्लेम होता. बाकी तिने आमचं चालवलं पोरगी ट्युशनला, पोरगी कामाला, बारक्याला चल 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 जाईल.
आणि रात्री वाटा करलेली काही वर काही काही चालली नाही नाही का?
हा का?
म्हणजे तब्येतीवर आली आपल्यावर व्हिडिओ वाली काही हल्ली नाही.
आम्ही रात्री साडेनऊ वाजता आलो गेलतो. तर इथे आमच्या आत्या जेवायला बसल्यात. आत्या कशा आहात? बऱ्या ना?
बरे.
दीदी तू बरी आहे ना? मग आता कोपरला कधी येशील सांग. आता गणपती गेल्यावरती सप्त्याला नको कशाला, रविवार बघून या ना. जेवायला या तुम्ही, मी सांगते. मग जेवायला रविवारी या.
रविवारी नको, आम्हाला टाइम मिळेल तेव्हा येऊ.
चालेल, पण फोन करून या, नाही तर तुम्ही यायच्या ना मी जायचं कुठं बाहेर. हा ग, फोन करून या एक दिवस आधी. मला आधी फोन करा, फोन करायला सांग मम्मीला एक दिवस आधी. हा का, नाही तर माझं कसं असते माहिती ना, मी कुठं पण निघून जाते म्हणून. आई तुम्ही कशा आहात? नाही तर आईला वाटायचं बाबा त्यांना विसरलं, मला विसरला, आमच्या आत्याचं वेळ. तर दुसऱ्या दोघे जणी काय लीलाबाई ना जाईबाई द्यायलाच नाही ग.
माहिती फोन करायचा ना.
या मी केला असेल ना, मी कशाला फोन करू? गणपतीवाल्या फोन केला असेल ना. काल ना गेलता ना मोनू, मुगरला जाऊन आला काल, जाऊन आला. ए, कशा तुम्ही चूम चूम आहो कशा सगळ्या? अरे तुमचा डान्स बघितला मी, माहिती आहे का सुपलीवाला तुम्ही नाचत होते की नाही? हा कालचा मला ती लिंक पाठव माझ्या, मी टाकीन लगेच. जेवा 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 जेवा, हा जेवा जेवा जेवा. ते आमचे भाऊ, भाऊ कसे आहेत? मस्त ना? हाय करा, हाय करा. इकडे गणप गणपती बाप्पाची आई इकडं, आणि तिकडे गणपती बाप्पाचे पप्पा.
बसा बरं.
नाही इकडे गणपती बाप्पाची बहिणीस. ए कशी नाचत होती रात्री सांग ना, नाचत कशी होती? अरे मी जाम मिस केला नाही ते का व्हिडिओ बघितल्यावरती. रात्री रात्री व्हिडिओ बघितली, माझं जीव दिवसा वरती खाली झालेला, तेव्हा गेलो असतो तर बरी झाली असती. हो हिमाली, ती रात्रीची व्हिडिओ मला पाठवा का? तुमच्या साड्या बिड्यांवरच्या व्हिडिओ. पोरीला आमच्या आवडी आहूस ती साड्या लावली अख्खा दिवस. या मंडळी आता जेवायला. भाऊ बरे आहेत ना?
त्याला दाखव युट्यूबवर.
दाखवलं दाखवलं.
हा का?
इकडे बघा सगळे जेवायला बसले आहेत. भाच्या भाचे सगळे जेवायला बसले, भाच्या सगळी इकडे सगळ्या पोरी बिरी जमवल्या तरी आम्हाला मामाशीने पत्ता नाही लागून देत. ग अमित, तू पार्टी का देशील त्या सांग आता पहिले मामीसला. संध्याकाळची ग रविवार आज. अमितला थोडी लाज वाटली बा, अमितला. बाबा बाबा. सुमित सुमित सुमित, तू गाव नंबर लावशील त्या सांग.
तुम्ही चायनीज खाली
अमित तुझा नंबर लावला, तू गाव लावशील लग्नाचा? नाही.
लागले लागले
अरे तुझी पण सेटिंग चालू असेल कुठेतरी, तू का नाही बोलते? जेवा जेवा तुम्ही जेवा सोडा.
मी वाढ आता पटापट.
नाही अरे जेव जेव, बायको जेवून गेली तुझी, तू जेव. भाऊ कसे आहेत?
एकदम मस्त.
नंदिनी तू कशी आहे? मग तुम्ही कुठे ठाण्याला गेलती काय? या बाजूला आली? अच्छा जेवा आता. या मोदक बनवायला. तुम्ही मोदक बनवायला येता येता आमच्या ताईंचं गणपती विसर्जन होईल. दाखव, हे दाखव मोदक, हे दाखव.
सकाळी किती वाजता
ताई इकडे बघा, ताई इकडे बघा.
केडी बाबांचं घर कुठला ना?
हो माहिती
केडी बाबांची घर केडी बाबा कोण जाणार का?
केडी बाबा फेमस आहे ना,
फेमस केडी बाबांचं
तिथं जरा माहिती
ते तुटले ना ते सर्व केडी बाबाचा तो आलवली ना, तुम्हाला माहित ना बाबा केडी बाबा.
आता बोल तुमचं काल
माहित.
हा आपण कसं मला सुद्धा माहिती गेलो आहे आणि अवकाळी ते आम्हाला माहित पडतं.
बस घे. चला आता निघू. आता आता कुठे कुठे दर्शन आहे? अच्छा चला मंडळी, आता आपण निघूयात. चला, आज आली मी आमच्या आई बाबांच्या घरी बाप्पाच्या दर्शनाला. या माझ्या सासूबाई प्रभावती आई आणि इकडे आमच्या सासरे बुवा लक्ष्मण बाबा, लक्ष्मण पाटील. तुझं काय आणि कोण नाही? हा काय वरती आहे सगळी आता आता अजून वरती जेवतान काय? अच्छा मंडळी, आता आम्ही चाललोय मस्त गणपती बाप्पाच्या दर्शनाला. आज पाच दिवसाच्या गणपती बाप्पांचा मस्त जागरणाचा दिवस आहे. तर आमच्या दिरांच्या घरी पाच दिवसाचा गणपती बाप्पा आहे, तर आता तिकडेच चाललोय आम्ही. सो आता ब्लॉगमध्ये सगळ्यांनी कंटिन्यू राहा. <laughs> रेडी रेडी पोझिशन मध्ये राहा. <laughs> हा चला, आज भाऊंच्या घरी आलोय मस्त गणपती बाप्पाच्या दर्शनाला. भाऊ कसे आहेत? <laughs> भाऊ इकडे बघा भाऊ. आज बरं भाऊंच्या घरी गणपती बाप्पाच्या दर्शनाला आलोय. तुमच्या गणपती बाप्पाचं कितवं वर्ष? कितवं वर्ष? एक्कावन्न. एक्कावन्न वर्ष झाले गणपती बाप्पाला. भाऊ मस्त माघ महिन्याच्या गणपती बाप्पा बसवतात. <laughs> जेव जेव पिल्लू जेव. तिकडे बघ, इकडे बघ. कविता पाटील आता इकडे बघ, आता बोल काहीतरी. <laughs> लाजली लाजली आता. <laughs> हे घे ना दीदी, काढ ना व्हिडिओ. आम्ही जेवण बसलो ना तिकडे. सगळ्यांना दाखव. पप्पा दाखव ना, पप्पा वाघीण वाघिणीची जावयाला दाखव, वाघिणीची जावयाला.
तुम्ही आल्या का दिसल्या नाही काही.
आता पाया पडणार माहिती एवढा एक जेवायला. तुम्ही कधी येणार भाऊ?
तुम्ही कुत्री ठेवले आम्ही यावं नाही म्हणून.
सगळी तेच सांगते. आता बाळा नाही तुम्हाला तो कुत्र्यांचा. मग काय?
बाणाने रस्त्यावर होते कुत्री
चालू आहे ना?
हो हो, चालू आहे, चालू आहे ना?
कशा लावत्या काय रस्त्यावर पोकार करताना कुत्री.
ए, ताई, थांबा. त्या आत्याला दाखव. सगळ्यांना दाखव, सगळ्यांना सगळ्यांना दाखव. काय ताईशी जेवण
हाय.
या म्हणजे जेवायला. मस्त आज गणपती बाप्पाच्या जागरणाचा दिवस आहे, चौथा दिवस. आता जेवतो, नंतर येतो.